हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, shreeswamisamarth. तर आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाशिवरात्री 2025 तर उपवासाचे काही महत्त्वाचे नियम, कोणते नियम पाळावेत आणि ही एक चूक करू नका, त्यामुळे महादेव हे क्रोधित होतील आणि व्रताचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. तसेच तिथी, महत्त्व, सर्व नियमांचं कशा प्रकारे पालन करायचं आहे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना हर हर महादेव किंवा shreeswamisamarth असे कमेंट नक्की करा. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्री सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष असे महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. जाणून घेऊया यंदा महाशिवरात्र कधी साजरी केली जाणार आहे. तर 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी 6:48 ते रात्री 8:54 पर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुले, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले असे म्हटले जाते आणि म्हणूनच या दिवसाचे खूप असे महत्त्व आहे. ज्या मुला-मुलींच्या लग्न ठरत नाही, जमत नाही, त्यांनी आवर्जून महाशिवरात्रीचे व्रत जर का केले तर त्यांचे लग्न हे लवकरात लवकर त्यांच्या इच्छुक मनापसंतीचा वर त्यांना प्राप्त होईल. आणि म्हणून महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. आणि म्हणूनच या महाशिवरात्रीला खूप असे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवासाचे काही नियम आहेत. आपल्याकडे न कळत काही चुक्या होत असतात. सर्व नियमांचं पालन आपल्याला करायचे आहे. या संदर्भात थोडक्यात माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि या दिवशी उपवासाचे जे काही पदार्थ आहेत, कोणते पदार्थ आपल्याला खायचे नाहीत, आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत, तर बघा, आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार व्रत करतो किंवा महादेवांचे जे काही व्रत वैकल्ये वर्षभरात करतो, त्या सगळ्या व्रतांचा पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत केल्याने मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केलंच पाहिजे. ज्या मुला-मुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. त्यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्याने त्यांचं सौभाग्य अखंड राहतं असे देखील धार्मिक मान्यता आहे.
तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. गंगेच्या ठिकाणी स्नान केले तर याचं आपल्याला दुप्पट फळ प्राप्त होत असतं. म्हणून शक्य असेल तर ज्या ठिकाणी गंगा नदी वाहत असते अशा ठिकाणी आंघोळ करा. जर शक्य नसेल तर घरीच आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका किंवा काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. या दिवशी म्हणजे उपवासाच्या इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फळाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फळाहार किंवा उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात. तर या दिवशी बघा, पांढरे मीठ वापरण्याऐवजी तुम्ही सैंधव मीठ वापरायचं आहे. तसेच उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फळाहार करून उपवास करा किंवा फराळ करून फक्त मनोभावे व्रत करा. तर बघा, या दिवशी काही पदार्थ आहेत तर ते आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. त्यातीलच बघा, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थाचे सेवन आपल्याला या दिवशी चुकूनही करायचे नाही. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्हाला या दिवशी मांसाहार, दारू याचं सेवन चुकूनही करायचं नाही. असं केल्याने महादेव हे तुमच्यावर क्रोधित होतील आणि जर का तुम्ही व्रत केले असेल किंवा नसेल तरी देखील त्याचं तुम्हाला पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही. बघा, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. त्यामुळे आयुष्यातील जे काही दुःख संकटे आहेत ते नष्ट होतात. व्रताच्या दिवशी या दिवशी म्हणजे दुपारी झोपायचं नाही. दिवसा जर झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील किंवा आजारी व्यक्ती असेल, गरोदर महिला असेल तर अशा लोकांनी झोपलं तरी देखील चालेल. हे शिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, काही जण फरार तर काही फरार करून करतात. आपली इच्छाशक्तीनुसार आपण शारीरिक क्षमतेनुसार व्रत करायचे आहे हे ठरवायचं आहे. दुसऱ्याच्या हेतूनुसार आपण करू नये. म्हणजे आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल तरच आपण व्रत हे करायचे आहे. फराळ करूनच व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. तसेच उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन हे अवश्यच करायचे आहे. कारण शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनाही ब्रह्मचर्याचे पालन करावे. उपवासाच्या दिवशी कोणाचेही भांडण करू नये, तंटा करू नये, इतरांना उलटसुलट बोलू नये, मोठ्यांचा आदर करावे, खोटं बोलू नये, निंदा करू नये, खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखवू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. शिवपुराणात महाराज सांगतात, शिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवांची पूजा, मंत्रजाप केला जातो. त्यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे.
ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. तसेच ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करायचे आहे. केवळ त्यांना पूजा करायची नाही. फक्त व्रत करताना पूर्ण विश्वासाने श्रद्धेने तुम्हाला व्रत करायचे आहे, तेव्हा त्याचे पूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. बघा, गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तर उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजा विधी आणि मंत्रजाप केला तरी देखील चालेल. तसेच बघा, महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. तर बघा, भगर ही आपण जे नेहमी येणारे सोमवार असतो त्यावेळेस भगर खाल्ली जाते, परंतु महाशिवरात्री ही वर्षातून एकदाच येणारा उपवास आहे, तर या दिवशी शक्यतो आपल्याला भगर खायची नाही. इतर सोमवारी तुम्ही भगर खाऊ शकता. जर तुमच्याकडे भगर खात असाल तर तुम्ही खाऊ शकता. शक्यतो सोमवारी महिलांनी केस धुवू नये, कारण जर तुम्हाला केस धुवायचे असतील तर तुम्ही महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी केस हे अवश्य धुवायचे आहे. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुऱ्याचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप आणि भांग, ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वती माताला शृंगाराचे साहित्य अर्पण करायचे आहेत. महाशिवरात्रीच्या व्रताची पूजा चारही प्रकारात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा, मंत्र जप केल्यास इच्छित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्ध जल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान करून स्वच्छ व पांढरे वस्त्र शक्यतो परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला जातो. तसेच बघा, संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होते. भगवान शंकराची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने स्नान करून घ्यायचे आहे. त्यानंतर पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप दाखवायचे आहे. महाशिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहरी म्हणजे चार वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छानुसार करावे. भगवान शंकराला कोणत्या वस्तूंचे सेवन चुकूनही आपल्याला करायचे नाही. असे मानले जाते की ते दुर्दैव आणते. म्हणजेच बघा, आपल्याला शिवपिंडीवरती केवडा आणि चंपासारखी फुले हे अर्पण करायचे नाहीत, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेलं आहे. तसेच बघा, या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा तिलक हा लावायचा नाही, त्याऐवजी तुम्ही चंदनाचा तिलकाला प्राधान्य द्यायचं आहे. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास होऊ नये हे तुम्हाला वाटत असेल तर शक्य असेल तर त्या उपवास करायचा आहे. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळायचे आहेत. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नयेत. पूजेमध्ये शेंदूर आणि हळद लावणे टाळायचे आहे. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यासारखी आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.